काय नाही, आपल्यावानीच ऊसतोडी असते, पण तिकडे लय भारी माणसं व कर्नाटकमधली. हो, ती एक मालका तिथं ती टकवाड टकवाड म्हणून आम्ही गाव लागला आम्हाला. त्या टकवाडमध्ये त्या मालकाचा 200 एकर ऊस, 200 एकर ऊस तिथं नेऊन गबाळ त्या मालकाला टाकलं. इथं टाका म्हणला गबाळ. मोठं लाट त्याचं खोल्या होत्या 7-8-10 अशा. मोहर मैदान हे कसं असं मैदान होतं, तिथं कोपटे टाकली. तुम्हाला सांगतो, ती टकवाड असं गाव होतं, गाव बारकंच होतं. हिथनं सडकपाशी त्या डांबापाशी गेलो, तिथे एक घाणा ऊसाचा. तिथनं तिथं गेलं, सगळं ऊसाचंच घाणं. आणि 100-200 100-200 एकर ऊस एका एकाचा. त्या गावात असं देऊळ होतं की रोज संध्याकाळच्या जेवण संध्याकाळी त्या मग कन्नड लोकांचं. आणि तिथं ती 5 फुटाची चप्पल होती अशी कोल्हापुरी, आणि ती अशी देवळावर बांधली होती. रोज एका घरानं पावशेर तेल ओतायचं त्या चपलीवर. काय मग ते गरीब असो नाही तर श्रीमंत असो, ही नियमच त्या गावात. आणि जेवण बी अगदी फर्स्ट क्लास. काय मग 2-3 भाज्या, भात, भाकर.
चप्पल का बांधलेली असायची?
ती त्या देवाची होती ती चप्पल. पुन्हा तिथं जत्रा भरायची त्या गावात. ती जत्रा भरली का ही सडक नाही का, त्या सडकं इतकी जाऊन ती चप्पल पडत होती. आणि तिथनं पुन्हा त्या चप्पल वाजवत गाजवत आणायची जत्रा दिवशी.
पडायची म्हणजे कशी पडायची ती?
ती देवाची सत्पन होती ना, काय ती देवाची सत्पन होती. ती तिथं जाऊन पडायची आणि पुन्हा तिथनं जाऊन वाजवत आणायची. ती जत्राच होती हो त्या गावची. काय जत्राच असायची मोठी. मग आईला म्हणलं हे बरं आहे म्हणलं इथं. तर तुम्हाला सांगतो, 1 तास ऊस तोडायचा फक्त 1 तास. टरकाची भरती व्हायची, 80 तास लागायचं टरकाला. आटपाडीने यायला तिकडं आमच्यापाशी. तर आम्ही येळभर लुंग्या लावलेल्या जायचो घाणीवरनी. बरंगीला बरंगीला त्यांना अजिबात मराठी कसलं ते येत नव्हतं. काय दुकानातलं काय घ्यायचं झालं म्हणजे चांगला कवचित एखादा आडा मराठी बोलणारा असला अडकत अडकत त्याला सांगायचं आम्हाला मीठ घ्यायचं आहे, तुरी डाळ घ्यायची आहे, हरभरे. मग त्यानं त्या भाषेत त्यांना कन्नडीत सांगायचं आणि त्यानं मग आम्हाला द्यायचं. असलं ती गाव. मग ती मला असं करत करत पुन्हा मग ते घाण्यावर गेलो का ती बोलवायची ती घाणंवाली, तिथे कामगार लोक. ती म्हणे लिंबू आणा जावा, लिंबू आणा जावा, तेव्हा तिथे झाड आहे. मग 5-6 लिंबा आणले का बादली भरायची, त्या तोटी लावायची आणि भरून द्यायची आम्हाला रसाची. प्या म्हणायची, प्या. आणि ती गुळाची ढेकळं भरलेली ती खाली हौदात राहिलेलं ते आम्ही कोयत्यानं असं खरडून काढायचो आणि गुळं बांधायचो. एका एकाने गुळाची ढेकळं 3-3 आणि 4-4 केली. काय गुळाची ढेकळं काय म्हणे, काढा काढा म्हणायची, न्या जावा न्या जावा म्हणायची. काय आणि त्या गावात आमचीच तेवढी टोळी गेलेली. झालं बाबा 15 दिवसात लाकडाच्या पेट्या होत्या, गुळाची ढेकळं आणि 12 घरची 12 गडी. काय 5-5 लिटरची केंड घेतली आणि काकव्या घेतल्या भरून, टोपणं लावली.
ते मालक काय म्हणला, एक चार गडी राहावा म्हणला, चार गडी बांधील. त्या मालकाची उचल घेतल्यापासनं त्याचं व्याजासकट आम्ही पैसे भागवतो, पण चार गडी राहावा. नाही हो मालक म्हणलं, आम्हाला तसं नाही जमत म्हणलं. एकदा आम्हाला पट्टा पाडायचा ते पट्टाच पाडावं लागतं म्हणलं, आम्हाला नाही जमत. असं म्हणत करता आमचं 15-3 आठवडे तिथं गेलं ते टकवाडमध्ये. तेवढ्यात झाली बदली. बदलीचा हुकूम आला, भरा म्हणली गबाळ संध्याकाळच्याला. झालं बाबा, संध्याकाळच्याला गबाळ भरलं. कुठं आले ते शेगावला. शेगाव जतपासून शेगाव नाही, तिथं बदली झाली. ड्रायव्हर आला बाबा, ट्रक बिरक सगळी भरली, पेट्या भरल्या, बसलो आम्ही. ड्रायव्हरनं लावली हवे डांबरीला गाडी चालू केली. त्या चालू करण्यानं त्या काकवेच्या केंडाची निघाली टोपणं त्या हाजऱ्यानं. तर काय सांगायचं आहे राजू, त्या त्या पेट्यातनं गाडीच्या त्या फळ्या मारलेल्या गाडीला, त्या फळ्यातनं चाकावर काकवे. ड्रायव्हर आईचा केळा टार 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 का वाजते ते काकवीनं, ती डांबरी होती चिकाट टक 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 कार का का सगळी 5-5 लिटर डबडी घेतली एका एका गाडीने भरून. काय बर म्हणलं, आणली बाबा जतत गाडी आणली बरोबर 6 वाजता कॅन्डवर लावली. ए गड्या तोंड धुवून चहा बी प्या म्हणला. ड्रायव्हर उतरला खाली, बघितलं तर तेला आणि टाया चाटून बा आईचा दाना म्हणला, गुळमट काय भानगड लागते म्हणला. गड्याशीला म्हणला काय झालं रे म्हणला, ही टायर सगळी गुळमट लागते, ती तेल ओतल्याने. पुन्हा गडी जाऊन बघते तर पिठाचं मिठाचं सगळं एक जागी झालं.